अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमच राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ स्किप न करता बघत जा, कारण एखादा पॉईंट शेवटला राहतो आणि उपाय सेवा तोडगे करत असताना तो पॉईंट राहतो आणि आपण उपाय सेवा तोडगे करतो आणि मग आपण म्हणतो की अरे आम्ही तुम्ही केलेला उपाय सेवा तुम्ही सांगितलेला केला पण त्याचा फायदाच मिळाला नाही. पण मी नक्की सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, संपूर्ण ऐकत जा आणि मग तुम्ही उपाय सेवा तोडगे करत जा. बघा, आपल्या घरामध्ये <clears throat> आपल्याकडे पैसा टिकत नाहीये, अडक कामं होत आलेलं काम अडकतंय, प्रमोशन मिळत नाहीये, नोकरी लागत नाहीये, आपल्या घरामध्ये पैसाच येत नाहीये, आपला व्यवसाय चालत नाहीये, आपल्याला घर घेता येत नाहीये किंवा आपल्याला काही प्रॉपर्टी घेता येत नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला गुरुवारी एक उपाय करायचा आहे. हा उपाय प्रत्येक गुरुवारी जर केला तर चालेल, पण उद्या गुरुवार आहे आणि ह्या उद्याच्या गुरुवारी तुम्ही हा उपाय करा. बघा, आपला मुलगा खूप शिकलेला आहे, मुलग्याला नोकरी लागत नाहीये, चांगला मेरिट ना आहे, त्याला चांगलं स्किल आहे त्याच्याकडे, पण त्याला नोकरी लागत नाही. त्यावेळेला आपण काय करतो, कुंडली दाखवायला एखाद्या कुंडली जो बघतो त्याच्याकडे जातो आणि मग तो भरमसाठ खर्च करून एखादी अंगठी सांगतो, शांती सांगतो आणि आपल्याला हजारो रुपये खर्च करून उपाय करायला सांगतो. पण मी जे उपाय सांगते हे ज्योतिषशास्त्रानुसार आहेत आणि हे उपाय तुम्ही अगदी मनापासून मी सांगितलेले उपाय तुम्ही करा. कुठलाही खर्च नाही, आता कमीत कमी पैशात खर्च करून हा उपाय करायचा आहे. बघा, आपण <clears throat> प्रत्येक उद्या गुरुवार आहे आणि तर गुरुवारी एक कलाव्याचा दोरा, हा कलाव्याचा दोरा तुम्हाला कुठल्याही पूजेच्या साहित्यामध्ये त्या दुकानामध्ये मिळेल किंवा जिथे मंदिराच्या आसपास पूजा मांडार असतं तिथेही तुम्हाला हा दोरा मिळेल. हा कलाव्याचा दोरा तुम्ही घरी आणायचा आणि हा दोरा जो आहे हा हळदीनं पिवळा करायचा. कलाव्याचा दोरा तसा लाल पिवळा असतोच, पण तरीही हा दोरा पूर्ण हळदीला, हळद एका डिशमध्ये घ्यायची आणि ती हळद ओ ओली करायची, पाणी घाला किंवा गुलाबजल घाला चालेल, आणि त्या हळदीत पूर्ण हा दोरा ओला करायचा, हळदीनं पिवळा करायचा. आणि त्यानंतर सकाळी तुम्ही ज्या वेळेला तुमच्या घरातली नित्यनेमाची पूजा करता, माता तुळशीची पूजा करता, त्यानंतर हा दोरा तुम्ही काय करायचा, माता तुळशीला तीन गाठी मारायच्या ह्या दोऱ्याच्या. पहिली गाठ मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं, दुसरी गाठ मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं, तिसरी गाठ मान मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय म्हण, असं तीन गाठी मान मारायच्या. हा तुळशीला दोरा बांधायचा, तीन गाठी मारायच्या, ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र म्हणायचा. आणि तुमची कुठलीही इच्छा असू दे, तुमच्या मुलाला नोकरीसाठी असेल, तुमच्या घरात भरपूर पैसा येण्यासाठी असेल, तुम्हाला घर मिळण्यासाठी असेल, व्यवसाय वाढ करण्यासाठी असेल किंवा अडकलेलं काम पूर्ण करण्यासाठी असेल, कुठलंही महत्त्वाचं काम असेल तर हे तुम्ही बोलून तुमचा हे काम बोलायचं आणि हा दोरा बांधायचा. कारण तुळस म्हणजे भगवान श्रीहरी श्री विष्णूंना प्रिय असणारी ही तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं रूप आहे. आणि ह्या तुळशीला आपण जे उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला निश्चित मिळतं. हा उपाय तुम्ही मनात शंका न आणता ठेवायचा, कारण आपण तुळशीची पूजा दररोज, हिंदू धर्मामध्ये तुळशीला फार महत्त्व आहे आणि ही पूजा आपण दररोज तुळ तुळशीची म्हणजे माता लक्ष्मीची करत असतो. त्यामुळं ह्या तुळशीची पूजा आपण केल्या म्हणजे दोरा हा तुळशीला बांधल्यानंतर आपल्या मनात पैशाच्या अडचणी, नोकरीच्या अडचणी, व्यवसायाच्या अडचणी ज्या आहेत त्या नक्की माता लक्ष्मी आपल्या पूर्ण करेल. हा जो उपाय आहे तो तुम्ही उद्या गुरुवारी करा. ह्या उपायाबरोबर तुम्ही <clears throat> माता लक्ष्मीची पूजा करा. घरात दररोज सकाळ संध्याकाळी लक्ष्मी अष्टकम म्हणा. तुळशीला रोज संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. हा कलाव्याचा दोरा तुम्ही बांधून झाल्यानंतर तुमच्या आयुष्यात खूप फरक पडायला जाईल. तुमची अडलेली कामं पूर्ण होतील, तुमचं भाग्य उजळेल, तुमच्या घरात लक्ष्मी येईल, सुख शांती येईल, ऐश्वर येईल, हे निश्चित. हा माझा छोटासा उपाय तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि माझ्या व्हिडिओला जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.